पद्मश्री डॉक्टर विजयकुमार शहा यांच्या भगिनी लतिका देशपांडे यांच्या नावाने रचनात्मक उपक्रम राबवणारी लतिका गांधी फौंडेशन ही मानवतावादी कार्य करणारी स्वयंसेवी संस्था आहे. संस्था रक्तदान व आरोग्य शिबिरे भरवून व शाळांना पिण्याच्या पाण्याचे फिल्टर भेट देऊन गोरगरीब विद्यार्थी आणि बहुजन समाजातील लोकांचे आरोग्य संवर्धक कार्य करते. ही अत्यंत प्रशंसनीय बाब आहे. सांगलीसाठी शुद्ध व मुबलक पाणी पुरवठा होत नाही ही दुर्दैवी बाब आहे. शहरातील सर्वांना आपल्या हक्काचे शुद्ध व मुबलक पाणी पुरवठा होण्यासाठी मी सातत्यानं पाठपुरावा करत आहे. शालेय विद्यार्थी आणि नागरिक यांना होणारे आजार हे मोठ्या प्रमाणात दूषित पाण्यामुळे होतात. सांगलीचे विद्यार्थी व नागरिक या गंभीर समस्यांनी चिंतित असताना लतिका गांधी फाउंडेशनने सांगलीत शाळेतील मुलांसाठी वॉटर फिल्टर भेट देऊन मानवतावादी रचनात्मक उपक्रम राबवला. रक्तदान व आरोग्य शिबिरे आयोजित करून फाउंडेशन सांगलीचे आरोग्य जपण्याचा सतत प्रयत्न करत असते. याबद्दल फाउंडेशन कौतुकास पात्र आहे, असे उद्गार पृथ्वीराज पाटील यांनी काढले आहेत. लतिका गांधी फौंडेशन सांगली यांच्या सौजन्याने स्वर्गीय उज्ज्वलाताई अभय शहा कागलकर यांच्या स्मरणार्थ शिशु विकास मंडळ सांगली संचलित डॉक्टर देशपांडे बालविद्या मंदिर सांगली येथे पिण्याच्या पाण्याचे फिल्टर भेट उद्घाटन कार्यक्रमात ते प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. पृथ्वीराज पाटील पुढे म्हणाले, डॉक्टर लताताई देशपांडे आणि डॉक्टर विजयकुमार शहा हे कायम जनसेवेत व्यस्त राहून विद्यार्थी आणि सांगलीकर यांच्या हिताचं काम करत आहेत. शिशु विकास मंडळाचे डॉक्टर देशपांडे बालविद्या मंदिर ही गोरगरीब गरजू विद्यार्थ्यांना शिक्षण देणारी शाळा सांगलीचं वैभव आहे. यावेळी संस्थेच्या अध्यक्षा श्रीमती डॉक्टर लताताई देशपांडे, पद्मश्री डॉक्टर विजयकुमार शहा, लतिका फाउंडेशनचे अध्यक्ष श्री कबीर मगदूम, श्री विजयदादा कडणे, श्री अशोक थोरात सर, श्री ना शहानवाज फकीर, श्री अमोल गवळी, श्री ज्ञानेश्वर वाघ, श्री साहिल मगदूम, श्री अझरुद्दीन बेग, श्री सत्यजित कराडकर, प्राध्यापिका सौ वैशाली शिंदे तसेच डॉक्टर देशपांडे बालविद्या मंदिरचे सर्व शिक्षक आणि कर्मचारी वृंद उपस्थित होते.